येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं पडघम वाजायला सुरुवात होईल. साधारणतः डिसेंबरमध्ये निवडणुका होतील अशी शक्यता आहे. loksabha ला महाविकास आघाडीने अनपेक्षित बाजी मारली होती. आता विधानसभेलाही मविआचा हाच टेम्पो कायम ठेवण्याची तयारी आहे. मात्र मविआत सध्या सगळंच अलबेल आहे का हा प्रश्नही पडायला लागलाय. महाविकास आघाडीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा अशी अपेक्षा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली होती. ज्याला जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री या रणनीतीमुळे एकमेकांचे उमेदवार पाडण्याचा धोकाही uddhav thackeray यांनी व्यक्त केला होता. shivsena uddhav thackeray गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा अशी मागणी केली आहे. चेहरा जाहीर केला नाही तरी चालेल, पण किमान बंद खोलीत का असेना मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर चर्चा व्हावी अशी ठाकरे यांची इच्छा आहे. त्यांनी आपले मित्रपक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला याबाबत सांगितलेलं आहे. ज्यांचे जास्त आमदार त्यांना मुख्यमंत्री या निर्णयाने कुणी कुणाचे आमदार पाडण्याचा प्रयत्न करणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. uddhav thackeray हे गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्रीपदाबाबत जाहीरपणे चर्चा करताना दिसत आहे. शिवाय जो उमेदवार जाहीर कराल त्याला आपला पाठिंबा असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. ठाकरे यांच्या भूमिकेवर महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आणि काँग्रेसकडून सावध भूमिका घेतली जात आहे. पहिल्यांदा काँग्रेसकडून या प्रश्नाला बगल देण्यात आल्यानंतर आता पुन्हा एकदा काँग्रेसकडून या चर्चेला पूर्णविराम देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. महाविकास आघाडीमध्ये सध्या तरी मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून कोणतीही चर्चा नको अशी भूमिका काँग्रेसने घेतली आहे. त्यामुळे uddhav thackeray काँग्रेस नेत्यांच्या या भूमिकेकडे कसं पाहतात आणि ते कोणता प्रतिसाद देणार याकडे लक्ष लागलंय. विधानसभा निवडणुकीसाठी एकत्रित सामोरं जाऊ आणि त्यानंतर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेऊ अशी भूमिका काँग्रेसने मांडली आहे. दरम्यान इंडिया टुडे सी वोटर्सने नुकताच एक सर्वे जाहीर केलाय. या सर्वेनुसार महाविकास आघाडीला राज्यात एकशे पन्नास ते एकशे साठ जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवला गेलाय. महायुती एकशे वीस ते एकशे तीस जागांवर पोहोचू शकते असाही अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. मतांची टक्केवारी पाहिली असता महायुतीला बेचाळीस टक्के मतं मिळू शकतात तर महाविकास आघाडीला चव्वेचाळीस टक्के मतं मिळतील असा अंदाज आहे. शिवाय येत्या विधानसभेला मविआची सत्ता येऊ शकते असा अंदाजही या सर्वेने व्यक्त केला आहे.